नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण महाडीबीटीवर कृषी यांत्रिकीकरण अवजारे खरेदी करण्यासाठी जे काही अर्थसहाय्य होतं महाराष्ट्र शासनाकडून याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांना महाडीबीटीचे SMS आलेले आहेत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना कोणत्या घटकासाठी किती प्रमाणात अनुदान आहे याची माहिती नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या घटकासाठी कोणत्या यंत्रासाठी किती प्रमाणात अनुदान आहे, किती पर्सेंटेजमध्ये आहे व किती रुपयामध्ये आहे याची पण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आणखीन वेगवेगळ्या पद्धतीवर वेगवेगळे अपडेट्स आपल्या चॅनलवर टाकले जातात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व समोर आलेले बेल आयकॉन ऑन म्हणजे चालू करून ठेवा. त्यामुळे चालू करून असल्यामुळे वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले लगेच तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून हे अपडेट लवकरात लवकर पोहोचून जाईल, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा. आता आपला विषय आहे की कृषी यांत्रिकीकरण अवजाराला कोणत्या वस्तूला किती अनुदान आहे याची माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपला पहिला 2W ट्रॅक्टरपासून आपण सुरुवात करणार आहोत. 2WD आणि 4WD असे वेगवेगळे प्रकार आहेत याच्यामध्ये. आता 8 ते 20 HP आणि 20 ते 40, 40 ते 70 यापेक्षा जास्तचे. आता या घटकासाठी कशा पद्धतीचं अनुदान आहे आपण या ठिकाणी बघू शकतो. आता 8 ते 20 HP पेक्षा ट्रॅक्टरला 1 लाख रुपये अनुदान आहे. 20 ते 40 HP पेक्षा 1,25,000 रुपये आहे. 40 ते 70 HP पेक्षाला पण 1,25,000च आहे. आता 4 व्हील ड्राईव्हमध्ये 8 ते 20 HP 1 lakh रुपये आणि जे काही सामान्य प्रवर्गातील असतील तर त्यांना 75,000 रुपये आणि 20 ते 40 HP पेक्षा 1,25,000, सामान्य प्रवर्गासाठी 1 लाख रुपये अशा पद्धतीचं अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. असे वेगवेगळे घटक आपल्याला 8 BHP पेक्षा कमी असेल तर 65,000 रुपये, सामान्यासाठी 50,000 रुपये, 8 BHP पेक्षा व त्यापेक्षा जास्त असल्यास 85,000 रुपये मागास वर्गासाठी, तर 70,000 रुपये हे सामान्य वर्गासाठी अनुदान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता वेगवेगळे घटक आहेत यावर. मोल्ड बोल्ड नांगर आहे 20,000 रुपये, सामान्य प्रवर्गासाठी 16,000 रुपये, तव्याचा नांगर 20,000, सामान्य प्रवर्गासाठी 16,000, चीज नांगर 20,000, चीज नांगर 10,000, सामान्य प्रवर्गासाठी 80,000, 8,000. म्हणजे यामध्ये जे काही मागासवर्गीय प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 50% अनुदान आहे, तर सामान्य प्रवर्गासाठी खुल्या प्रवर्गासाठी हे 40% अनुदान आहे. असे या अनुदान यामध्ये वाटप केले जाते. आता या अशा पर्सेंटेजनुसार यामध्ये जास्तीत जास्त किती लेवलपर्यंत अनुदान मिळू शकतं हे आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येत आहे. बरेच घटक आहेत या, हा व्हिडिओ तुम्ही पॉज करून वेगवेगळ्या घटकाविषयी जे काय अनुदान असेल ते तुम्ही पाहू शकता. हे अनुदान हे या ठिकाणी 50% दिलेलं आहे, तर या ठिकाणी सामान्य प्रवर्गासाठी 40% ही रक्कम या ठिकाणी दिलेली आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांना रक्कम कोणत्या रकमा किती आहेत, किती अनुदान जास्तीत जास्त मिळू शकतं याची माहिती नसल्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी आणलेला आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओला तुम्ही जे काही तुमची वस्तू असतील त्या वस्तूची यादी या ठिकाणी दिलेली आहे यादी, आणि तुम्हाला वेगवेगळे जे काही घटक आहेत हे 50% मागास प्रवर्गासाठी व खुल्या प्रवर्गासाठी ह्या लाईनमध्ये खुल्या प्रवर्गासाठी दिलेले आहेत व या लाईनमध्ये मागास प्रवर्गासाठी घटक रक्कम दिलेली आहे. ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा पाहू शकता. या ठिकाणी वेगवेगळे घटक आहेत. शून्य मागासरी वरंबा प्लांट हे वेगवेगळे घटक या ठिकाणी दिले आहेत. वीज प्रक्रिया डम यासाठी 15,000 12,000 अशा पद्धतीचं अनुदान आहे. बटाटा काढणी यंत्र, कांदा काढणी यंत्र, प्लास्टिक मल्चिंग यंत्रासाठी 5,000 रुपये, 50,000 रुपये व सामान्य प्रवर्गासाठी 40,000 रुपये जास्तीत जास्त. ऊस पाचट कुत्ती 25,000 रुपये व सामान्य प्रवर्गासाठी 20,000 रुपये. आता या ठिकाणी brush cutter engine electric 3 BHPपेक्षा कमीचं, पॉवर टिलर 20 BHPपेक्षा जास्त यासाठी 30,000 मागास प्रवर्गासाठी तर 25,000 खुल्या प्रवर्गासाठी. कडबा कुट्टी, आता या ठिकाणी बऱ्याच जण प्रश्न विचारतात की कडबा कुट्टी कितीला आहे, 3 BHPपेक्षा कमीची या ठिकाणी आपल्याला कडबा कुट्टी दिसत आहे व मागास प्रवर्गासाठी जास्तीत जास्त 20,000 रुपये म्हणजे 50%, 40,000 रुपयाची कडबा कुट्टी असेल तर 20,000 रुपये मिळू शकतात व सामान्य प्रवर्गासाठी 16,000 रुपये म्हणजेच 40% अनुदान या ठिकाणी ठरवून दिलेलं आहे. 3 BHPपेक्षा जास्त, आता इलेक्ट्रिक मोवर या ठिकाणी दिलेला आहे की 3 BHPपेक्षा जास्त कमीचं, परंतु याला 30,000 रुपये व सामान्य प्रवर्गासाठी 25,000 रुपये असं अनुदान या ठिकाणी ठरवून दिलेलं आहे. आता मळणी यंत्र मोटार 3 BHPपेक्षा कमी 30,000 पुढे 25,000. बहुपीक मळणी यंत्र इंजिन इलेक्ट्रिक मोटार 3 BHPपेक्षा कमी पॉवर टिलर यासाठी पण 30,000 रुपये, तसेच पुढे खुल्या प्रवर्गासाठी 25,000 रुपये. मका सोलणी यंत्र, तव्याचा नांगर 30,000 रुपये, 25,000 रुपये. चीज नांगर, हायड्रॉलिक पलटी टू बॉटम नांगर यासाठी 70,000 रुपये आहेत आणि मेकॅनिकल पलटी नांगर यासाठी 40,000 रुपये तसेच 32,000 रुपये अनुदान आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारक शेतकरी महिला यासाठी 50% अनुदान आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे व इतर लाभार्थ्यासाठी हे 40% अनुदान उपलब्ध आहे. या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे अनुसूचित जाती जमाती प्रकार वेगवेगळ्या अनुसूचित जातींसाठी हे 50% तर इतर लाभार्थ्यांसाठी हे 40% अनुदान आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आता अशाच पद्धतीनं आपण आणखीन पुढची यादी पाहणार आहोत.
आता मी या प्रत्येक घटकाचे नाव घेत बसण्यापेक्षा मी स्क्रोल करतो. जो तुम्ही घेतलेला आहे घटक, त्या घटकाची तुम्ही या ठिकाणी यादी पाहू शकता. रोटावेटर 5 फुटाचं 42,000 रुपये, सामान्य प्रवर्गासाठी 34,000 रुपये. ग्रीजर वेजर आहे, प्लांटर आहे, बहुपीक शून्य, रोजर पीक, न्यूमॅटिक सीडर, स्ट्रीप ड्रिलर, पेरणी यंत्र 7 फणाचे 18,000 तसेच 16,000. बीज प्रक्रिया डम मागास वर्गासाठी 18, खुल्या प्रवर्गासाठी 16. कांदा काढणी यंत्र 40,000 30,000, बटाटा काढणी यंत्र 40 30. ऊस पाचट कुट्टी 40,000 रुपये, खुल्या प्रवर्गासाठी 30,000 रुपये. चाफ कटर 30 ते 5 HP इंजिनचं जे इलेक्ट्रिक मोटर चालित पॉवर ट्रिलर 35 BHPपेक्षा कमीच आहे. यासाठी बरेच जण चाफ कटरसुद्धा विचारत असतात. तर या ठिकाणी चाफ कटरसाठी मागास प्रवर्गासाठी 28,000 रुपये तर खुल्या प्रवर्गासाठी 22,000 रुपये एवढं अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. ते 3 ते 5 HPचं इलेक्ट्रिक मोटर चलित पॉवर टिलर असणं महत्त्वाचं आहे. Thresher, feed block machine, straw chopper, मळणी यंत्र, बहुपीक मळणी यंत्र असे वेगवेगळे घटक. तव्याचा नांगर, आता बऱ्याच ठिकाणी तव्याचा नांगर असतो की 50,000 रुपये तव्याच्या नांगरसाठी अनुदान आहे, ते मागास प्रवर्गासाठी व 40,000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी तव्याच्या नांगरसाठी आहे. हायड्रॉलिक पलटी नांगर 3 बॉटम, मेकॅनिकल पलटी नांगर 2 बॉटम, असे वेगवेगळे बरेच घटक आहेत. हा व्हिडिओ मोठा झालेला आहे, तर आपण याचा दुसरा पार्ट पण आणणार आहोत. दुसरा पार्टसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की हा व्हिडिओ आता 7 ते 8 मिनिटाचा मोठा व्हिडिओ बनत आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर वरची मशिनरी घेतलेली असेल किंवा तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तर वरच्या वस्तू तुमच्या उपयोगाच्या असतील. तसेच आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन वेगवेगळ्या मनुष्यचालित, प्राणीचालित असे वेगवेगळे घटक व्हिडिओ पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व समोर असलेल्या बेल आयकॉनला चालू करून ठेवा, कारण की पुढचा व्हिडिओ टाकलेला तुम्हाला लगेचच पोहोचेल नोटिफिकेशनच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांकडे, नातेवाईकडे कोणाकडे ट्रॅक्टर असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांना जास्तीत जास्त व कमीत कमी किती प्रमाणामध्ये अनुदान आहे याची पण माहिती या व्हिडिओमधून त्यांना मिळून जाईल. त्यामुळे त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.